Lok Sabha निवडणुकीतील कमी जागांवर शरद पवार यांचं मोठं विधान. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये प्रमुख लढत आहे. सध्या शरद पवार हे अहमदनगर दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. शरद पवार म्हणाले की लोकसभेसाठी राष्ट्रवादी फक्त दहा जागांवर उमेदवार देत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये आमचे चार खासदार मित्र होते, मात्र आता आमचे लक्ष लोकसभा नाही तर विधानसभा आहे. लोकसभेसाठी कमी जागा घेऊन विधानसभेला अधिक जागा घेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमार्फत जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे लोकसभेत आम्ही कमी जागा घेतल्या आहेत, असं शरद पवार म्हणाले. त्याबरोबरच पन्नास टक्केपेक्षा जास्त जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला आहे.
तुमचे यापूर्वीचे अनेक भाकीतं बऱ्यापैकी खरे ठरलेले आहेत. आपला काही असा आकडा, महाविकास आघाडीचा काही अंदाज तर का आहे?
आणि आता आम्ही अजून फॉर्म भरतो आहे. इथं फॉर्म भरला काय?
झालंय.
इथं भरला, अनेक ठिकाणी फॉर्म भरत आहेत. आज सांगता येणार नाही, पण मला लोकांचा ट्रेंड दिसतो. आत्ता जे सत्ताधारी आहेत त्यांच्याबद्दलची तीव्र नाराजी ती शेतकऱ्यांच्यामध्ये दिसते, ती तरुणांच्या दिसते, समाजाच्या लहान घटकांच्यामध्ये दिसते आणि ते उद्या मतदानामध्ये रिफ्लेक्ट होईल असं दिसतं. म्हणजे काही ठिकाणी तीव्रता इतकी आहे की आता नागालँड नाही, कोणतं राज्य तिथे काल मतदान झालं, त्याच्यात सहा जिल्ह्यामध्ये एकही मत लोकांनी दिले, एकही मत, अशी काल बातमी होती. आता हे लोक सहा डिस्ट्रिक्टमध्ये वोटिंगवर लोकांनी बायकॉट टाकावा असे एखादी गोष्ट घडली, त्याच्यामुळे काहीतरी कारण असे असेल, त्या लोकांची काहीतरी नाराजी असेल. आज ते घडतंय असं वृत्त छापून येत आहे आणि हे सत्य असेल तर नाराजी कोणत्या टोकापर्यंतची आहे हे स्पष्ट होतं आहे.
Bureau report S B N Marathi.